मोहोळ विधानसभा मतदारसंघात गौरी गणपती उत्सवात मातांचा सन्मान करण्यासाठी साडी भावाची भेट स्नेहाची 9 ठिकाणी साडी वाटप व हळदी कुंकू आयोजन करण्यात येणार असून 1 लाखापेक्षा जास्त महिलांचा सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती विधानसभा इच्छुक ॲडव्होकेट अभिजीत ढोबळे यांनी दिली. मोहोळ विधानसभा मतदारसंघात 9 ठिकाणी साडी वाटप व हळदी कुंकू कार्यक्रम ॲडव्होकेट अभिजीत ढोबळे हे राबवत आहेत. साडी भावाची भेट स्नेहाची हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचे आयोजन कार्यक्रमाची सुरुवात 11 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता सिद्धेश्वर मंदिर समोर यावली येथे करण्यात येणार आहे. यावेळी विधानसभा निवडणूक कोणत्या पक्षातून लढणार असल्याचे विचारले असता यापूर्वीच भाजपचा राजीनामा दिलेला आहे. आता ज्या पक्षाला वाटते त्यांनी मला हाक मारावी, तो पक्ष मला उमेदवार देईल, त्या पक्षाचा मी उमेदवार असेन असे सांगत पक्ष कोणताही असेल परंतु मी निवडणूक लढणारच असे प्रतिपादन मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार अभिजीत ढोबळे यांनी केले.
उपक्रम आम्ही राबवतोय. आपल्या सबंध जिल्हा परिषद गट असतील, आपल्या मोहोळ तालुक्यातील उत्तर सोलापूर तालुका असेल किंवा पंढरपूर तालुका असेल, इथे आपण ह्या सणानिमित्त आपण जसं लक्ष्मीपूजन करतो, गौरीपूजन करतो, तशाच पद्धतीनं माझ्या मतदारसंघातल्या माझ्या लक्ष्मींना मी वंदन करायसाठी परत एकदा मोहोळ तालुक्यामध्ये सर्वच भागांमध्ये जिल्हा परिषदच्या गटामध्ये हा उपक्रम राबवतोय. याच्यामध्ये साडी वाटप व हळदी कुंकू हा उद्देश असणार आहे. याच्यावर महत्त्वाचं म्हणजे आपले 9 मोठे मोठे ठिकाण आहेत, ज्याचं जिल्हा परिषद गट असतील, पंचायत समिती गण असतील, त्याच्या अवतीभोवतीला तर असा उपक्रम राबवला आहे. तर आम्ही सर्वजण, दामोदरे साहेब असतील, मी असेल, आमची सर्व कोर टीम आहे खाली. जशा पद्धतीनं आम्ही वंदन परिक्रमा पूर्ण करताना आढावा घेतला, पूर्ण माहिती घेतली आणि मतदारसंघामध्ये वंदन परिक्रमा काढली, तशा पद्धतीनं आपण पहिला टप्पा आम्ही हा 11 सप्टेंबर सकाळी 11 वाजता सिद्धेश्वर मंदिरासमोर यावली या गावात सुरू करतो. त्याच्यानंतर आष्टीला असणार, पेनूरला असेल, नरखेडला, पुळूजला, मोहोळमध्ये, <clears throat> Mohol शहरमध्ये, बीबी दारफळ असेल, वडाळा, कामती या सर्व क्षेत्रामध्ये आम्ही आता सध्या निर्णय घेतलेला आहे. तर याच्यामध्ये नारी शक्ती असेल किंवा <clears throat> या हिरकणी महोत्सवाच्या अंतर्गत परत आपण महिलांना एक सक्षम कसं बनवता येईल, कशा पद्धतीनं आपल्याला त्यांच्यासमोर प्रेझेंट होता येईल. पहिल्यांदा मी नमन केलं, वंदन केलं. वंदन केल्यानंतर मातृशक्तींना वंदन करतो आहे. ह्या आमच्या वेगवेगळ्या उपक्रम आम्ही राबवतो आहे. हा दुसरा टप्पा असणार आहे. याच्यानंतर वेगवेगळे उपक्रम राबवले जाणारच आहेत. त्यावेळेस आपल्याला अवश्य सर्वांना पहिल्यांदा सांगितलं जाईल, माहिती दिली जाईल. त्या पद्धतीनं आपण पुढे कार्यक्रम वेगवेगळे आता राबवतो आहे.